नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही दहावी पास असाल तर या पाच जाहिराती तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. हा पाच जाहिरातीसाठी तुम्ही आपला अर्ज भरू शकता. पण ह्या जाहिराती कोणत्या आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, पहिली जाहिरात आहे आर बी I attendant. यामध्ये एकूण पाचशे बहात्तर जागेसाठी भरती निघालेली आहे. यामध्ये दहावी पास असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. पण तुम्ही ग्रॅज्युएट असाल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन सुरू असेल तर तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येत नाही. ज्यांनी बारावी नंतर आपली शाळा सोडलेली आहे तेच आपला अर्ज या ठिकाणी भरू शकतात. ठीक आहे, आर बी I attendant. तर वयोमर्यादा असणार आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओबीसीला तीन वर्ष अधिक. एक्झाम शुल्क असणार आहे ओपन ओबीसीला चारशे पन्नास रुपये आणि एस सी एस टी अपंगांना पन्नास रुपये. तर अर्ज तुम्हाला हा ऑनलाईन भरावा लागते आणि अंतिम तारीख असणार आहे चार फरवरी. नंबर दोनची जाहिरात आहे हिंगोली पोलीस पाटील भरती. यामध्ये तीनशे बत्तीस जागेसाठी ही भरती निघालेली आहे आणि याची पात्रता असणार आहे दहावी पास आणि स्थानिक गावचा रहिवासी. लक्षात ठेवायचं, स्थानिक गावचे रहिवासी असाल तरच तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. तर सविस्तर माहिती तुम्ही खालील वेबसाईटवर चेक करू शकता. तर तर वयोमर्यादा पंचवीस ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना आठशे रुपये. अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरावा लागेल आणि याची अंतिम तारीख असणार आहे आठ फरवरी. तर संपूर्ण पी डी एफ असल्याशिवाय आपला अर्ज भरायचा नाही. नंबर तीनची जाहिरात आहे बृहन्मुंबई महानगरपालिका. या ठिकाणी कामगार या पदाची भरती निघालेली आहे आणि याची पात्रता मागितली आहे कमीत कमी दहावी पास. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्षे अधिक. एक्झाम शुल्क ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये आणि याची अंतिम तारीख असणार आहे अठरा फरवरी. नंबर चारची जाहिरात आहे R R B group D. तर मित्रांनो, आर आर बी ग्रुप डीचं नोटिफिकेशन या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर एकूण जागा असणार आहे बावीस हजार. तर उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे दोन मार्च. एक्झाम शुल्क ओपन ओबीसी ई डब्ल्यू एस पाचशे रुपये आणि एस सी एस टी महिला यांना दोनशे पन्नास रुपये. लक्षात ठेवायचं, अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. आणि वयोमर्यादा असणार आहे अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओबीसीला तीन वर्ष अधिक. लक्षात ठेवायचं, उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार असून दोन मार्च याची अंतिम तारीख आहे. आणि पाच नंबरची जाहिरात आहे भारतीय डाक विभाग. यामध्ये एकूण अठ्ठावीस हजार आठशे सत्तर जागेची भरती येणार आहे. तर यासाठी अर्ज भरायला उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे चौदा फरवरी. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन ओबीसी ई डब्ल्यू एसला शंभर रुपये आणि एस सी एस टी महिलांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे. वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एस सी एस टीना पाच वर्ष अधिक. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि चौदा फरवरीची अंतिम तारीख आहे आणि याची पात्रता असणार आहे फक्त दहावी पास. दहावीच्या टक्केवारीवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, पाचवी जाहिरात खूप महत्त्वाची आहे. तर मी संपूर्ण पी डी एफ लागत असेल, मी जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईडवर जाऊन पी डी एफ चेक करू शकता. तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नोकरी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.